घरचा तंत्र या चॅनलमध्ये मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे. आज तुम्हाला एक रामबाण असा पाणी बघण्याचा तोडगा, म्हणजे जमिनीतलं पाणी, भूगर्भातलं पाणी आणि विहीर खोदायची. तर शेतकऱ्याच्या हाताला काय होतं, कधी कधी अपयश येतं आणि अपयश आल्यामुळं आपल्याला पैशाची हानी होते, माणूसबळ जातं, टाईम जातो आणि ती जागा पण पडून राहते मित्रांनो विहिरीची. त्याच्यासाठी तुम्हाला एक रामबाण तोडगा सांगतो की तुम्ही विहीर जर खांदली, बोर घेतला तरी पाणी 100% लागणार म्हणजे लागणार. तर त्यासाठी उपाय तुम्हाला काय करायचे आणि काय नाही तुमच्या तुम्हाला करा येईल. साधा आणि सोपा घरगुती उपाय म्हणलं तरी चालेल मित्रांनो. कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि ज्याला विहीर पाणी बघायचं आहे त्याच्यात ही 100% सक्सेस गोष्ट आहे. मी बरेच वेळा करून बघितलेली हे. तर तुम्हाला काय करायचं मित्रांनो, रविवार आता तोडगा काय करायचा आहे ते तुम्हाला सांगतो. रविवारी संध्याकाळी, रविवारच्या दिवशी संध्याकाळी काय करायचं मित्रांनो, तुम्हाला एक पांढरी रुईचे झाड असलं, पांढरी रुचिक, तर शनिवारच्या संध्याकाळी तुम्हाला 5 वाजायच्या आसपास, अगर 5 वाजल्यापासून मोहरी तुम्हाला त्या झाडाकडे जायचं, त्याची पूजापाठ करून त्या वनस्पतीला सांगायचे, हे वनस्पती देवराया, आम्ही तुम्हाला अशा अशा कामासाठी नेताय, तुमचं काय काम आहे ते बोलायचं, तुम्हाला काय आहे ते, आणि त्याला वनस्पतीची पूजा करायची. पूजापाठ करून 1.25 रुपया दक्षिणा ठेवून थोडे तांदूळ अक्षित वाहून अगरबत्ती लावून तिची पूजा करून आम्ही रविवारी सकाळी येऊ आणि तुम्हाला थोडं कष्ट देऊ आणि एक पान घेऊन जाऊ असं बोलायचं आणि माघारी यायचं. जाताना येताना काही बोलायचं नाही मित्रांनो. घरी आलो ना तर हातपाय तोंड धुवायचे आणि 5-10 मिनिटांनं पुन्हा तुमचं कार्याला लागायचं. तर परत काय करायचं मित्रांनो, रविवारी सकाळी जायचं, सूर्य उदयाच्या आधी, अगर सूर्य उदरल्यानंतर, सूर्य निघाल्यानंतर एक 1.25 तासाच्या आसपास, त्याच्या मोहरीवर जायचं नाही, सूर्याच्या 1.25 तासाच्या आसपास जायचं आणि त्याचं एक पान मोठ्या प्रकारे, लय कवळं बी नाही लय मधलं बी नाही, एक मोठं छानपैकी एक पान घेऊन यायचे तुम्हाला मित्रांनो. एकच पान आणायचे, त्याचं देठ असंही तोडून आणायचे. तोडून आणल्यानंतर त्याची घरी आणून त्याची पूजापाठ करायची आणि रविवारी संध्याकाळी, रविवारी तुम्हाला परत संध्याकाळी काय करायचं मित्रांनो तुम्हाला सांगतो. त्या पानाचं एक दुरण करायचं. पहिले जे लोक दुरण होतं जेवायला, तर त्या पानाचं काय करायचं मित्रांनो, असं बघा एक त्रिकोणी असं एक दुरण तयार करायचं. बघा असं एक दुरण तयार करायचं आणि दुरण तयार करून जिथं तुम्हाला विहीर, बोर, पॉईंट कुणी पानाड्यानं सांगितलं की इथं तुम्हाला बोर घ्यायचा, इथं विहीर घ्यायची आणि इथं पाणी भरपूर लागणार आहे. काही सांगतात 2.2 इंच लागेल, 3 इंच लागेल, 6 इंच लागेल, काही बी बोलते तर जे तोंडाला येईल ते, त्याचं काही नाही पानाडी. पण असं दुरण केलं, जिथं तुम्हाला पॉईंट सांगितलं, जिथं तुम्ही दगड ठेवलाय त्या दगडावर तुम्हाला असं हे दुरण मांडायचं आणि ह्याच्या खाली जर शालिग्राम असला तुमच्याकडं, ह्याच्याखाली 1 फुटाखाली शालिग्राम पुरून टाकायचे त्या पॉईंटवर.
शालिग्राम पुरून टाकला, तिची पूजा करायची शालिग्रामची. हे शालिग्राम त्याला सांगायचं, इथं जर पाणी असलं तर शालिग्राम आम्हाला दाखवा, तर ती दाखवेल तुम्हाला शालिग्राम. नाही तर मग हे दुरणाचे काय करायचं, त्या पॉईंटवर ही दुरण असं ठेवून द्यायचं, ह्याची पूजा करायची, दुरण असं पॅक करायचं आणि दुरणाची पूजा करून घरी यायचं. रविवारी संध्याकाळी केल्यानंतर परत तुम्हाला सोमवारी सकाळी तिथे जायचं आहे. कुठं? जिथं आपण ही दुरणाची पूजा केली, जिथं पॉईंट आहे तिथं सोमवारी सकाळी जाऊन तुम्हाला त्या दुरणाकडे जाऊन बघून यायचं आहे. बघितल्यानंतर तुम्हाला ह्या दुरणामध्ये 1 चमचा, 2 चमचे, 1 कपभर जसं तिथं पाणी आहे, समजा एखाद्यानं जास्त सांगितलं पाणी की 2.2 इंच, 3 इंच, 4 इंच पाणी, जेवढं पाणी तिथं त्या पॉईंटवर जास्त असेल तेवढं ह्या दुरणामध्ये पाणी जास्त असेल मित्रांनो. आणि जेवढं दुरणात पाणी कमी असेल तेवढं त्या पॉईंटवर पाणी कमी आहे. आणि पाणी ह्याच्यात काही जर नाही साचलं एक चमचे बी, तिथं पाणी 1000 फूट घेतलं, बोर घ्या विहीर घ्या, पाणी लागणार नाही, तिथं पाण्याची शाश्वती नाही, ही गृहीत होतं. म्हणून तिथं तुम्हाला दुरणाकडे जाऊन बघून जेवढं पाणी जास्त असेल तेवढं तुम्हाला पाणी लागणार आहे मित्रांनो. ही एक साधा आणि सोपा उपाय आहे. आणि दुरण जर पाण्यानं भरलं तर 50 ते 60 किंवा 35 फुटावर, 30 फुटावर, 25 फुटावर जेवढं दुरणात जास्त पाणी असेल तेवढं पाणी वरी आहे मित्रांनो. पॉईंटच्या वरी पाणी लागेल तुम्हाला, 20 फुटापासून पाणी लागेल. पाणी जर दुरणात जास्त असलं 15-20 फुटापासून पाणी तुम्हाला 35-40 फुटापर्यंत भरपूर पाणी लागेल. ही एक अनुभव सिद्ध उपाय आहे. आणि शालिग्रामचं तुम्हाला सांगतो मित्रांनो, खाली जी शालिग्राम तुम्ही ठेवलाय, हे दुरण तुम्हाला पाणी साचलं, किती साचलं काय हे तुमच्या ध्यानात आलं, हे दुरण बाजूला काढून ठेवायचं आणि खाली आपण जे शालिग्राम खाली ठेवलाय पुरून, त्या शालिग्रामला उकरून काढायचं, त्याला बघायचं. तर शालिग्राममध्ये काय होतं मित्रांनो, शालिग्राम ही काळा असतो आणि पाणी जर त्याच्या माणसाच्या नशिबात असलं, चांगलं असलं तर शालिग्राम थोडा पांढरा पडतो, फिकट. थोडं लक्ष करून ऐका की थोडा पांढरा फिकट पडतो. शालिग्राम जर पांढरा फिकट पडला तर थोडं पाणी आहे म्हणायचं, आणि जास्त जर फिकट पांढरा पडला शालिग्राम तर भरपूर पाणी आहे म्हणायचं. आणि दुसरी गोष्ट अशी येते बघा आपल्याला, शालिग्राम जर सगळाच पांढरा पडला तर पाणी जास्त भरपूर आहे, त्याला कुठला पाण्याचा दोष नाही आणि पाणी वरीच आहे, जास्त खोलीवर पाणी नाही. जास्त खोलीवर असलं तर थोडं पांढरा पडेल. आणि जर त्याच्यावर काही नागाचे काही चित्र आले तर समजायचं की त्या पॉईंटवर काही ते नागदोष आहे, त्या माणसाला काही नागदोष आहे, कालसर्प आहे. नागदोष तुम्हाला काढल्याशिवाय पाणी लागणार नाही. ती शालिग्राम तुम्हाला सांगेल मित्रांनो. त्यावेळी त्याच्या पायी शालिग्राम तुम्हाला जर मोठा असला तर त्याच्यावर चित्र येतात, बारकाईनं तुम्हाला त्याच्यावर काय चित्र आले हे बघून तुमचा दोष तुम्हाला कळतो, पाणी का लागत नाही, काय अडचण आहे पाण्याची. आणि शालिग्राम व्यवस्थित बघा आणि साधा आणि सोपा उपाय आहे. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, कारण ही शेतकरी मित्रासाठी एक मुद्दाम व्हिडिओ बनवलेला आहे. कारण हे व्हिडिओ असे माहिती राहावी जगात कुठंतरी आणि साधा आणि सोपा. प्रत्येक, माझं तर म्हणणं आहे, प्रत्येक शेतकरीने बोर विहीर घेताना ही तोडगा करून बघावा आधी आणि मगच बोरचं विहिरीचं खांदण करावं. कारण जेणेकरून त्यांची एकतर मेहनत वाया जाणार नाही, पाच पैसे वाया जाणार नाहीत. आणि हातास काय होतं, हाताला आलेलं पीक आपण काहीतरी करून खटाटोप करून चार पैसे आणलेले आहेत, हे हाताचे पैसे मोकार जाणार नाहीत हातानं, ही पण लक्षात घ्या. झालेल्या गोष्टीला परत काही करता येत नाही. ते पाहिजे व्हायच्या आधी जर तुम्ही ही जर लक्ष करून जर केलं तर तुम्हाला काहीतरी सहकार्य होईल आणि चार पैसे वाचतील, कुठेतरी पाणी लागेल. शेतकरी मित्रांनो, जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा. प्रत्येक शेतकरी, प्रत्येक एक जरी शेतकरी पुत्रानं ही व्हिडिओ बघितला असला, एक त्याला जर कळकळ असेल कोणाची जनतेची, शेतकऱ्याची, त्या माणसानं ही प्रत्येक माणसापर्यंत व्हिडिओ पोहोचवा. आणि हे बाबा सत्य आणि खरी गोष्ट आहे, याच्यासाठी प्रत्येकाच्या एकूण एकासाठी एकूण एकाला सहकार्य जर केलं तर एकूण एकाचा फायदा होतो. तसंच तुम्ही ही व्हिडिओ प्रत्येक माणसापर्यंत पोहोचावा. काही अडचण आली तर मला कॉल करा, मी तुम्हाला तिथं सहकार्य करीन. मनाभावातून त्यांना प्रयत्नानं बोलन, काय गोष्टी अडचण येतात ते त्याच्या पायी प्रत्येकाच्या हातानं हात जरी केले तर प्रत्येकाला एकूण एकाला सहकार्य होतं. म्हणून जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. परत आपण असेच एका नवीन व्हिडिओमध्ये लवकरच भेटू मित्रांनो. चला, राम राम.